Good morning everyone, welcome in Achiever Medical Counselling. या व्हिडिओमध्ये आपल्याला महाराष्ट्र राज्यातील SML म्हणजे काय आणि तो कसा कॅल्क्युलेट करायचा तुमच्या ऑल इंडिया रँकवर, ही माहिती या व्हिडिओमध्ये बघायची आहे. ज्याही विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल अशा विद्यार्थ्यांनी या दिलेल्या नंबरवर संपर्क करायचा आहे. त्याचप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांना paid counselling WhatsApp group join करायचा आहे त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली माहिती बघायची आहे. व्हिडिओला या ठिकाणी आपण सुरुवात करूया. मागील 4 वर्षाचा इतिहास जो आहे तो आपल्याला बघायचा आहे, डाटा आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे. नीट 2021मध्ये ज्याही विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक हा 80,000पर्यंत होता, ऑल इंडिया रँक 1पासून ऑल इंडिया रँक 18,000पर्यंत, 80,000पर्यंत ऑल इंडिया रँक जे आहे तिथपर्यंत आपल्याला बघायचं आहे की 80,000पर्यंत ऑल इंडिया रँक जो आहे त्यामधील महाराष्ट्र राज्यातील 6,565 एवढे विद्यार्थी होते ज्यांचा जो ऑल इंडिया रँक आहे हा 80,000पर्यंत त्या ठिकाणी होता. आणि याचं जर आपण पर्सेंटेज बघितलं तर महाराष्ट्रामधील 8.2% असे विद्यार्थी होते ज्यांचा ऑल इंडिया रँक हा 80,000पेक्षा कमी होता. तर नीट 2022चा जर विचार केला तर 80,000पेक्षा कमी ऑल इंडिया रँक असणारे 7.655% एवढे विद्यार्थी होते. आणि हा जर आपण आकडा बघितला तर 6,126 एवढे विद्यार्थी त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील होते ज्यांचा ऑल इंडिया रँक हा 80,000पेक्षा त्या ठिकाणी कमी होता. तर नीट 2023मध्ये जर आपण बघितलं तर नीट 2023मध्ये 80,000 ऑल इंडिया रँक असणारे जे काही विद्यार्थी होते हे 6,744 आणि याचं जे पर्सेंटेज आहे हे 8.43% एवढे विद्यार्थी होते. 2022पेक्षा नीट 2023मध्ये हा जो काही SML आहे हा त्या ठिकाणी इन्क्रीज झालेला आपण बघितला होता. त्याचप्रमाणे नीट 2024मध्ये हा जो काही SML आहे हा त्या ठिकाणी आणखी इन्क्रीज झालेला आपण बघितला होता. नीट 2024मध्ये 8.975% असे विद्यार्थी होते ज्यांचा ऑल इंडिया रँक हा 80,000पेक्षा त्या ठिकाणी कमी होता. आणि हे जे विद्यार्थ्याचा जो डाटा आहे तो जर आपण नंबर बघितला तर 7,184 एवढे विद्यार्थी होते ज्यांचा ऑल इंडिया रँक हा 80,000पेक्षा त्या ठिकाणी कमी होता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मिनिमम जो काही डाटा आहे, नंबर आहे हा त्या ठिकाणी नीट 2022मध्ये, तर नीट 2024मध्ये त्या ठिकाणी मॅक्झिमम असे विद्यार्थी होते ज्यांचा ऑल इंडिया महाराष्ट्रामधील ज्यांनी त्या ठिकाणी बेटर स्कोअर केलेला होता, चांगला स्कोअर केलेला होता आणि त्यांचा ऑल इंडिया रँक हा 80,000पेक्षा कमी होता. ओके, तर SML म्हणजे काय? SML list आपण नीट 2024ची त्या ठिकाणी बघणार आहोत आणि त्याच्यानंतर SML कसा कॅल्क्युलेट करायचा तो आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. ओके, ही जी काही SML list आहे ही नीट 2024ची आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा जो काही सिरियल नंबर फर्स्ट कॉलममध्ये आहे, सिरियल नंबर म्हणजे general sml. त्याच्यानंतर विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्याचा roll number, CTCL application number त्या ठिकाणी आहे, कॅन्डिडेटचं नेम, त्याच्यानंतर जेंडर, कॅटेगरी आणि जर स्पेशल रिझर्वेशन असेल, D1 D2 reservation किंवा हिली एरिया रिझर्वेशन किंवा MKB reservation, Maharashtra Karnataka border reservation जर असेल तर ही इन्फॉर्मेशन या ठिकाणी आहे. आणि NRI candidate ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांचा एक कॉलम या ठिकाणी आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की जो काही फर्स्ट कॉलम आहे, फर्स्ट कॉलममध्ये त्या ठिकाणी आपल्याला जो काही रँक आहे, सिरियल नंबर आहे, त्याला आपण general sml म्हणतो आणि कॅटेगरीसमोर जो काही नंबर दिलेला आहे त्याला आपण त्या ठिकाणी category sml म्हणतो. जसं की या ठिकाणी दिलेला आहे OBC 47, जो की category sml आहे आणि general sml या ठिकाणी या स्टुडंटचा आहे OBC 47 या नंबरच्या 220 एवढा general sml त्या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी ही जी लिस्ट आहे ही नीट UG 2024ची लिस्ट आहे. ही जी काही लिस्ट आहे, ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन होत असतात, रजिस्ट्रेशन झाल्यानंतर ही त्या ठिकाणी SML list publish होत असते आणि यानुसार आपण त्या ठिकाणी 100% कट ऑफचं प्रेडिक्शन त्या ठिकाणी देऊ शकतो. महाराष्ट्रामधील तुमचा रँक किती आहे, त्याचप्रमाणे तुमचा कॅटेगरी रँक किती आहे, ही इन्फॉर्मेशन ज्यावेळेस आपल्याला 100% समजेल त्यावेळेस आपण ॲक्युरेट कट ऑफ जो आहे तो त्या ठिकाणी सांगत असतो. तर याच्यानंतर आपण बघूयात की SML calculate कसा करायचा. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता नीट 2022मध्ये SML हा त्या ठिकाणी घसरलेला होता. तर नीट 2024मध्ये त्या ठिकाणी मॅक्झिमम विद्यार्थ्यांनी महाराष्ट्रामधील चांगला स्कोअर केलेला होता आणि महाराष्ट्रामधील विद्यार्थ्याची संख्या त्या ठिकाणी वाढलेली होती, ज्यांनी 80,000पेक्षा त्या ठिकाणी कमी रँक केलेला आहे, कमी त्या ठिकाणी त्यांचा रँक आलेला आहे. विद्यार्थ्याची संख्या महाराष्ट्रामधील चांगल्या गुण घेणाऱ्या विद्यार्थ्याची संख्या नीट 2024मध्ये वाढलेली होती. तर नीट 2022मध्ये ही संख्या त्या ठिकाणी कमी झालेली आपण बघितलेली होती. तर मॅक्झिमम SML हा 2024, तर मिनिमम SML जो आहे हा 2022मध्ये त्या ठिकाणी आलेला होता. आणि या चारही वर्षाचं ज्यावेळेस आपण ॲव्हरेज काढलं तर हे जे काही ॲव्हरेज आहे या ठिकाणी आपल्याला पर्सेंटेजमध्ये जर आपण काढलं तर 8.315% हे ॲव्हरेज SML average percentage महाराष्ट्रामधील विद्यार्थ्याचं येतं. ज्यावेळेस 4 इयरचा आपण त्या ठिकाणी ॲव्हरेज त्या ठिकाणी काढल्यानंतर हे पर्सेंटेज त्या ठिकाणी येतं. तर मिनिमम SML जर तुम्हाला काढायचं असेल, तुमचा SML किती, महाराष्ट्रामधील जर विद्यार्थ्यांनी कमी गुण त्या ठिकाणी घेतलेले असेल, परफॉर्मन्स त्यांचा जो आहे हा परफॉर्मन्स त्या ठिकाणी जर त्यांनी कमी केलेला असेल तर तुम्ही नीट 2022चं जे काही पर्सेंटेज आहे ते त्या ठिकाणी घ्यायचं आहे. नीट 2022चं पर्सेंटेज घ्यायचं आहे आणि मॅक्झिमम SML त्या ठिकाणी कॅल्क्युलेट करताना नीट 2022चं पर्सेंटेज घ्यायचं आहे इंटू तुमचा ऑल इंडिया रँक त्या ठिकाणी घ्यायचा आहे आणि जे काही येणारा जो आन्सर असेल ते तुमचा general sml असणार आहे. कोणता SML असणार आहे? general sml त्या ठिकाणी तुमचा असणार आहे. हा फॉर्म्युला त्या ठिकाणी यूज करायचा आहे. ओके, तर पर्सेंटेज घेत असताना काय करायचं आहे की बरेचसे विद्यार्थी पर्सेंटेज इंटू इयर घेताना डायरेक्टली तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं नाही आहे. तर पर्सेंटेज म्हणजे काय? तर पर्सेंटेज म्हणजे 8.315% जर तुम्ही घेतलं, त्याला आपण कसं लिहायचं आहे? 8.315 upon 100 into तुमचा इयर. हा फॉर्म्युला तुम्हाला त्या ठिकाणी यूज करायचा आहे. या फॉर्म्युल्यानुसार तुम्ही त्या ठिकाणी मॅक्झिमम आणि मिनिमम SML काढू शकता. त्याचप्रमाणे ॲव्हरेज SML त्या ठिकाणी काढू शकतात आणि तुमचा SML जो आहे या तिन्ही SMLच्या माध्यमामध्येच येणार आहे. एकतर तुमचा मिनिमम SMLपर्यंतच्या आसपास तुमचा SML असेल किंवा जर महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी चांगला परफॉर्मन्स केलेला असेल तर मॅक्झिमम SML तुमचा SMLच्या आसपास तुमचा SML येऊ शकतो किंवा ॲव्हरेज SML जर तुम्ही तुमचा जो काही ॲव्हरेज SML तुम्ही काढल्यानंतर त्या SMLच्या आसपास तुमचा SML येऊ शकतो. तर हा जो काही SML calculate करताना तुम्हाला जो फॉर्म्युला यूज करायचा आहे, या ठिकाणी तुम्ही पर्सेंटेज घ्यायचा आहे अपॉन 100 इंटू तुमची इयर त्या ठिकाणी घ्यायची आहे आणि येणारा जो डाटा असेल तुमचा त्या ठिकाणी general sml असणार आहे, category sml नाही. ओके, तर मिनिमम SML त्या ठिकाणी जर कॅल्क्युलेट करताना तुम्हाला जे पर्सेंटेज घ्यायचं आहे हे 2022चं पर्सेंटेज घ्यायचं आहे, पर्सेंटेज अपॉन 100 इंटू तुमची काय घ्यायची आहे, ऑल इंडिया रँक. हे तुमचं असणार आहे मिनिमम SML. आणि मॅक्झिमम SML काढत असताना नीट 2024चं पर्सेंटेज अपॉन 100 इंटू तुमची त्या ठिकाणी ऑल इंडिया रँक घ्यायची आहे. येणारा जो डाटा असणार आहे तो तुमचा general sml असणार आहे आणि मॅक्झिमम SML असणार आहे. आणि मी ॲव्हरेज SML काढत असताना हे त्या ठिकाणी तुम्हाला पर्सेंटेज ॲव्हरेज SMLचं पर्सेंटेज घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जर आपण कन्सिडर केलं, समजा तुमचा जो काही ऑल इंडिया रँक आहे हा 80,000पर्यंत आहे, तर त्या ठिकाणी जो काही तुमचा SML येणार आहे हे कॅल्क्युलेट केल्यानंतर 6652 तुमचा SML येणार आहे. तर या प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी कॅल्क्युलेट करायचं आहे. ज्याही विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंग जॉईन करायचे असेल अशा विद्यार्थ्यांसाठी 5000 एवढी फीस आहे आणि ज्याही विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंगचा व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करायचा असेल, ज्यावर त्या ठिकाणी संपूर्ण माहिती टाकण्यात येते, तो जर ग्रुप जॉईन करायचा असेल अशा विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्स त्या ठिकाणी बघायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.